Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबईतील गुजराती माणसाचा आत्मविश्वास हा सध्या वाढलाय, कारण त्यांना माहिती आहे की येथील राजकारणी आपल्या पाठीशी आहेत. याच आत्मविश्वासातून दक्षिण मुंबईत मराठी माणसांना नोकरी नाकारण्यात आल्याचा प्रकार घडलाय. ही घटना दुर्दैवी आहे, असं मत शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. ते सोमवारी बारामतीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी सध्या मुंबईत सुरू असलेल्या मराठी विरुद्ध गुजराती वादावर भाष्य केलंय. सध्या गुजराती नेत्यांचा आत्मविश्वास आणि अहंकार वाढलाय. वरून एक आदेश आला की महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जातात, त्यामुळे गुजराती नेत्यांचा अहंकार वाढलाय. त्यातूनच गुजराती कंपन्यांकडून मराठी माणसांना नोकरी नाकारण्याचे प्रकार घडत आहेत. हे असे होत असेल तर मराठी लोकांची ताकद दाखवून द्यावी लागेल, असे रोहित पवार म्हटलेत. मराठी संस्कृतीचा ध्वज दिमाखात मिरवणाऱ्या मुंबईच्या गिरगाव परिसरातील एका नोकरीसाठी देण्यात आलेल्या जाहिरातीवरून सध्या सोशल मीडियावर वाद सुरू आहे. गिरगाव परिसरात असणाऱ्या या नोकरीसाठी मराठी उमेदवारांनी अर्ज करू नयेत अशी खास सूचना जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आली आहे. लिंक्डइन या व्यासपीठावरील या जाहिरातीचे स्क्रीनशॉट्स व्हायरल झाल्यानंतर मराठी भाषिकांमध्ये एकच संतापाची लाट उसळली होती. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.